मातोश्री नथीयाबाई विद्यालय सुनगाव येथे प्रायमरी प्री प्रायमरी ट्रेनिंग संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती द्वारा संचालित मातोश्री नथीयाबाई विद्यालय सुनगाव येथे विद्याभारती शैक्षणिक मंडळ या संस्थेअंतर्गत प्रायमरी प्री प्रायमरी शिक्षकांना पाचवी ट्रेनिंग आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाली. मार्गदर्शिका सौ तोमर मॅडम व कुमारी कांचन संगने मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रभारी मुख्याध्यापक श्री सोळंके सर, ज्येष्ठ शिक्षक श्री SW Ingale sir आणि इतर सहकारी शिक्षक उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
नमस्कार, मी अस्मिता तोमर, विद्याभारती शैक्षणिक प्रसारक मंडळ कॅम्प अमरावती द्वारा संचालित नाथियाबाई इंग्लिश मीडियम प्रायमरी आणि प्री प्रायमरी स्कूल इथे या सुरू असलेल्या शिक्षकांच्या टीचर्स ट्रेनिंगबद्दल आज थोडीशी माहिती सांगते आहे. इथे ज्या पद्धतीचं ट्रेनिंग आपण विद्याभारती संस्थेकडनं संपूर्ण शाळांना देण्यात येते आहे, तर त्या शाळांचा मुख्य उद्देश हा आहे की हे जे ट्रेनिंग आहे हे नेहमी देतात तसं ऑर्डिनरी पद्धतीचं ट्रेनिंग नाही आहे, तर मॉन्टेसरी ह्या विशेष मेथडचं ट्रेनिंग आपण देतो आहे. या ट्रेनिंगमध्ये विशेष करून मुलांचे दोनही मेंदू ॲक्टिवेट व्हावे ह्यासाठी विविध ॲक्टिव्हिटीज ह्या दिल्या जातात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मानसशास्त्रानुसार हे जे तीन बोटं आहेत हे आपल्या मेंदूशी कनेक्टेड आहे. उजव्या हाताची ही तीन बोटांची ही जी टिप्स आहे ती डाव्या मेंदू ॲक्टिवेट करते आणि डाव्या मेंदूचे हे जे डाव्या हाताचे हे जे टिप्स आहेत हा उजवा मेंदू ॲक्टिवेट करतो. जनरली आपण जर का बघितलं तर काही लोकांचे सायन्स, मॅथ्स हे विषय चांगले असतात, तर काही लोकांचे इंग्लिश म्हणजे लँग्वेजेस आणि सोशल स्टडीज हे विषय चांगले असतात. पण येणाऱ्या कालावधीसाठी आपल्याला अशी पिढी घडवणं आवश्यक आहे की त्यांचे पूर्ण मेंदू हा अतिशय सक्षमपणे काम करायला पाहिजे. डायव्हर्जंट थिंकिंग मुलांना यायला पाहिजे. आज आपण बघतो आहे समाजामध्ये सुद्धा की एकाच दिशेने विचार करण्याच्या मुलांच्या प्रवृत्तीमुळे कोटासारख्या ठिकाणी जेईसाठी जाणारी मुलं आत्महत्या करतात, नीटची प्रिपरेशन करणारी मुलं आत्महत्या करतात. पण ह्या मेथडनी जर लहानपणापासून मुलं तयार झाली तर ह्याच्यामध्ये नर्सरी ते KG 2 पर्यंत आपण एकूण आपल्या शाळेमधनं 2500 ॲक्टिव्हिटी मुलांना देऊ शकतो की ज्यांच्या माध्यमातून मुलांचे पूर्ण मेंदू विकसित होईल आणि त्याचबरोबर एवढंच होणार नाही तर मुलांमध्ये डायव्हर्जंट थिंकिंग करण्याची क्षमता निर्माण होईल आणि येणाऱ्या भविष्यातील आव्हानं पेलण्यासाठी इथून निघालेला मुलगा अगदी सक्षम असेल. धन्यवाद.